दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककर सध्या उन्हाचा तडाखा सहन करताय. त्यातच आता नाशिककरांना पाणी कपातीच्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. गंगापूर, मुकणे आणि दारणा धरणात शहरासाठी एक हजार एक्क्याण्णव दशलक्ष घनफूट पाणी आरक्षण शिल्लक आहे. तरी गंगापूर धरणात अवघे आठशे दशलक्ष घनफूट पाणी शिल्लक आहे. त्यात गंगापूर धरणाची जलपातळी सहाशे तीन पर्यंत खाली आली आहे. तर दुसरीकडे गंगापूर धरणात चर खोदण्याचा प्रस्ताव आचारसंहितेत अडकलेला आहे. शहराला ऐंशी टक्के पाणी पुरवठा हा गंगापूर धरणातून होतो, परंतु पाण्याचा साठा कमी झाल्याने नाशिककरांना पाणी टंचाईच्या संकटाला सामोरे जावे लागणार असून पाणी पुरवठा विभागाने पाणी कपातीचे नियोजन सुरू केले. आधीच उकाड्याने त्रस्त असलेले नाशिककर आता प्रशासनाकडून पाणी कपातीचे नियोजन सुरू करण्यात आल्याने पावसाळा लवकर न आल्यास नाशिककरांना पाणी कपातीच्या संकटाला देखील सामोरं जावं लागणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.